मंद्रुप ग्रामपंचायत प्रशासनाचा गावातील समस्यांकडे दुर्लक्ष, गावात आणि हद्दवाढ भागात चिखलांचे साम्राज्य. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे मंद्रुप व हद्दवाढ भागांमध्ये पाणी साचलंय. काही ठिकाणी गटारीच्या पाण्यामुळे दुर्गंधी पसरली आहे. ग्रामपंचायत सदस्यांचा या सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष तर आहेच, पण सत्ताधारी असणाऱ्या कोरे यांनीही नागरिकांच्या समस्या सोडवण्यात असमर्थ असल्याचं दिसून येत आहे, अशी मंद्रुपच्या नागरिकांमध्ये चर्चा आहे. गावातील देशमुख नगर, कोक्कळगी नगर, विठाई नगर, संजय नगर या परिसरात चिखलांचं साम्राज्य व दुर्गंधी पसरली आहे. नागरिक पाणी साचलेल्या ठिकाणी मुरुम टाकण्याची मागणी करत आहेत, पण ग्रामपंचायतीच्या वतीनं अप्पर तहसीलदार यांच्याकडून परवानगी मिळत नसल्याचं सांगत आहेत. यावेळी किसान सभेचे जावीद आवटी यांनी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये आपली व्यथा मांडत नाराजी व्यक्त केली आहे.